लाखो रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमनापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे एक्याण्णव तीस शून्य तीन पंचावन्न अकरा, किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर, विनय राजमाने पंच्याण्णव शून्य तीन एकेचाळीस पन्नास पन्नास.
स्वर्गीय बापूसाहेबांमुळेच संग्रामची यशस्वी घौडदौड, NILESH YESUGADE वार्षिक सर्वसाधारण सभा उत्साहात. स्वर्गीय बापूसाहेब येसुगडे यांनी संस्था स्थापन करतानाच पाया मजबूत केल्यामुळे बापूसाहेब येसुगडे संग्राम नागरी पतसंस्थेची प्रगतीची घोडदौड सुरू असून लवकरच एकशे पंचवीस कोटी ठेवीचा टप्पा पतसंस्था पार करेल असा विश्वास बापूसाहेब येसुगडे संग्राम नागरी पतसंस्थेचे चेअरमन NILESH YESUGADE यांनी बापूसाहेब येसुगडे संग्राम नागरी पतसंस्था व संग्राम विकास सोसायटीच्या संयुक्तिक वार्षिक सर्वसाधारण सभेत बोलताना व्यक्त केले. या सभेच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ नेते पांडुरंग सूर्यवंशी उपस्थित होते. यावेळी दोन्ही संस्थांचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक, विविध संस्थांचे पदाधिकारी, मान्यवर उपस्थित होते. ते पुढे म्हणाले, संग्राम पतसंस्थेच्या स्थापनेपासून प्रगतीच्या बाबतीत चढती कमान असून गेल्या आर्थिक वर्षात शंभर कोटी ठेवीचा टप्पा पार केला असून दोनशे कोटी व्यवसायाचा टप्पा पार केला आहे. भविष्यात एकशे पंचवीस कोटी ठेवी, पाचशे कोटीच्या व्यवसायाचा टप्पा संस्था नक्कीच पार करेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. आगामी काळात संस्थेच्या सर्व शाखा प्रत्येक वर्षी दोन याप्रमाणे संस्थेच्या सर्व शाखा स्वमालकीच्या इमारतीत सुरू करणार असल्याचा मानस त्यांनी व्यक्त केला. पतसंस्थेचे अहवाल वाचन संस्थेचे व्हाईस चेअरमन भरत गोंदिल यांनी केले. विषय पत्रिकेचे वाचन संस्थेचे व्यवस्थापक आनंदराव जाधव यांनी केले. संग्राम विकास सोसायटीच्या नोटीस वाचन संचालक अशोक चव्हाण यांनी केले. अहवाल वाचन व्हाईस चेअरमन अशोक पाटील यांनी केले. नफा तोटा पत्रकाचे वाचन सचिव शशिकांत पवार यांनी केले. यावेळी सत्यविजय बँकेच्या नूतन संचालकपदी निवड झालेले बाळासाहेब अर्जुने व दिलीप पाटील यांचा सत्कार संस्थेच्या वतीने करण्यात आला. यावेळी उत्कृष्ट पिग्मी एजंट व शाखाधिकारी यांचा सत्कार संस्थेच्या वतीने करण्यात आला. यावेळी संग्राम उद्योग समूहाच्या कुटुंब प्रमुख ज्योत्स्ना येसुगडे, संग्राम विकास सोसायटीचे चेअरमन शामराव धोमके, चौंडेश्वरी उद्योग समूहाचे संस्थापक सूर्यकांत बुचडे, ज्येष्ठ नेते आनंदराव पुदाले, उद्योजक पोपटराव नलोडे, रावसाहेब गोंदिल, हिंदूराव सावंत, उद्योजक मालोजी माने, जे पी पाटील, सांगली जिल्हा मजूर फेडरेशनचे संचालक संजय गोंदिल, माजी नगरसेवक दिलीप जाधव, कपिल गायकवाड, सर्जेराव पवार, औद्योगिक वसाहत सोसायटीचे चेअरमन उमेश पाटील, उद्योजक एस ए पाटील, प्रकाश पाटील यांच्यासह संस्थांचे संचालक, सभासद उपस्थित होते.
फक्त व्याज म्हणतोय, फिरवून घ्यायची जबाबदारी आम्ही करू, पण फक्त व्याज जर तुम्ही आणून भरली तर सोसायटीला सुद्धा भविष्यामध्ये संग्राम पतसंस्थेसारखा आपल्याला अकरा अकरा टक्के डिव्हिडंड देता येईल. एवढी या ठिकाणी मी तुम्हाला विनंती करतो. कुठलीही कटुता संस्था चालवत असताना आम्हाला घ्या लागू नये, एवढी सर्वांनी काळजी घ्यावी. घ्यायची वेळ येईल त्यावेळी पाटील सर आम्ही मागे साहेब बघत नाही, आम्ही संस्था प्रथम, कारण या संस्थेवरती तीन हजार लोक चालत आहेत, या संस्थेवरती एक हजार दीड हजार लोकांना कर्ज पुरवठा होतो, या संस्थेवरती कुणाचीही कुठलीही अडचण कधीही निघाली तर तिथं पाठीशी ठामपणे ही संस्था उभा राहते. कुणालाही आमचा उद्योजक असू दे, कुठेही मुंबईत मशीन पसंत पडू दे, दिल्लीत पडू दे, कुठेही पडू दे, त्यांना एक दिवसात कर्ज पुरवठा करण्याचं काम ही संस्था करते. त्यामुळं या संस्थेच्या बाबतीत सर्व कर्मचारी वर्ग असू देत, संचालक मंडळ असू देत, ही बसलेली सर्व मार्गदर्शक मंडळी असू देत, संस्था प्रथम हा रोल ठेवूनच तुम्हाला आश्वस्त मी या ठिकाणी करतो. नक्की तुमचा नातूही म्हणेल की आमचे आजोबा या संस्थेत पैसे ठेवत होते आणि चिरंतर ही संस्था पुढचे शंभर वर्ष चालेल, एवढी ग्वाही मी या ठिकाणी देतो.